नमस्कार, हदगाव वृत्तमध्ये आपले स्वागत आहे.
हदगाव हिमायतनगर विधानसभा मतदारसंघातील गेल्या काही दिवसापासून सतत मुसळधार पाऊस होत असल्याने नदी, ओढे तुंबून भरले असून अनेक गावाचा संपर्क तुटल्याची भीती निर्माण झाली आहे. नदीलगतच्या गावामध्ये पाणी शिरल्याचा धोका वाढल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. या गंभीर परिस्थितीची दखल घेत आमदार बाबुरावजी कदम कोहळीकर यांनी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, मानाश्री मकरंदजी जाधव साहेब, मंत्री मदत पुनर्वसन, माना गिरीशजी महाजन साहेब, मंत्री आपत्ती व्यवस्थापक यांना तात्काळ उपाययोजना राबवण्याची मागणी केली आहे. आमदाराची प्रमुख मागणी: आपत्कालीन व्यवस्थापक कक्ष हदगाव व हिमायतनगर येथे तातडीने सुरू करून त्यांचे संपर्क क्रमांक जाहीर करावे. पूर परिस्थितीचा सतर्कतेचा इशारा व सूचना गावोगावी पोहोचाव्यात. आपत्ती व्यवस्थापन कायद्यानुसार तात्काळ मदत व सुरक्षात्मक उपाययोजना हाती घ्याव्यात. पूरग्रस्त नागरिक व जनावरे यांची सुरक्षित स्थळी स्थलांतर करण्याची व्यवस्था करावी. NDRFची टीम हदगाव व हिमायतनगर तालुक्यात तातडीने पाठवावी. आमदार बाबुराव कदम कोहळीकर म्हणाले की, पूर परिस्थितीत नियंत्रण मिळवण्यासाठी प्रशासनाने तातडीने उपाययोजना करणे अत्यंत आवश्यक आहे. विशेषतः महिला, लहान मुले, शेतकरी, शेतमजूर व गुरेढोरे यांच्या सुरक्षिततेस प्राधान्य देण्यात यावे. नागरिकांनी धास्तावून न जाता प्रशासनाला सहकार्य करावे, असे आमदार बाबुराव कोहळीकर यांनी निवेदनात म्हटले आहे.